हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींना, निघायची तयारी चालली आता. हे काय बॅग फीक भरली. तिथं झोपायची जरा अडचण आहे ना, त्याच्यामुळं आहे ना एक रग घेतली आणि चटई घेतली झोपायला. तुमच्या दाजी आवरतात आहे, माझं आवरलंय. माझं काय आहे आपला साधं सिंपल. आता वाजले ते 5:30. हे काय आवरलं दाजींचं पण तुमच्या. मी आली व देवाच्या पाया पडून. आली भावा बहिणींना 2च मिनिटं. चला भावा बहिणींना, तुमच्या दाजीचं चाललंय चहा पाणी प्यायचा.
चहा पिली, चहा प्यायला सगळ्यांनी.
आहे का? झाला त्यांचा चहा. उतो घालवला का काय कोणाच ठाऊक.
हा.
उतो घालवला का काय गडबडीत म्हणलं कोणाच ठाऊक.
हा, मग तिथे गाय गडबड असंच होतं मग.
जाऊन द्या, जाऊन द्या, चांगलं असतं उतो गेलेलं. निघायची तयारी. पिशवी नेऊ का बाहेर?
हम्म.
पिशवी
नाही.
त्या दिवशी स्वेटर ही धुवून टाकलं होतं. आता परत दवाखान्यात गेलं ना की परत घरी आणल्या धुवून टाकावं लागल. काय धुतलं होतं स्वेटर ते.
कोणाच्या घरी?
हा ना की बोल सकते. हे काय पिशवी भरली. अयो पडली होती. कसलं गार वारा सुटलाय. आला दाजीचा चहा.
चला, चहा तर मला प्यायचा नाही बरं का, पण 2-4 दिवस झालं मी गोळ्या बंद आहेत, म्हणजे चांगलं 4-8 दिवस झालं माझ्या आहेत ना ते आयुर्वेदिक गोळ्या बंदच आहेत त्या, आणि मी बंदच ठेवल्या ते औषधं. जेव्हा म्हणलं दवाखान्यातून निश्चितीनं असं घरी राहील ना, थांबल ना, तेव्हा म्हणलं ते औषधं प्यावी. ती ती काय व्हायला लागले, धरसोड धरसोड व्हायला लागली ना औषधं, त्याच्यामुळं लय प्रॉब्लेम व्हायला लागलाय भाऊ बहिणीनं, काय सांगायचं. चहा ही प्यायला नाही सांगितलं डॉक्टरने ते. परत मला आहे ना वाढवून म्हणजे ते जे म्हणजे कोर्स आहे ना पूर्ण झाला तरी 10-15 दिवस जास्त गोळ्या खाव्या लागतील असं होईल मग, बाकी दुसरं काय. अजून कोणी उठलं नाही, अंधार आहे. अंधारात रस्त्याने एकटं जायचं म्हणल्यावर बिहाव पण वाटतं. अंधार गुडूप पडलाय, भ्या वाटतं मग रस्त्याने. म्हणलं थोडं उजडू द्यावं, म्हणजे असं कसं थोडंसं असं उजडलं ना, नितळलं ना, म्हणजे कसं भ्या पण वाटायचं नाही ना रस्त्याने जायला. त्याच्यामुळं 6 वाजता जायचं नियोजन केलं. त्याच्यात आहे ना आज आईचं ऑपरेशन आहे भाऊ बहिणीनं, लय मोठं ऑपरेशन आहे. आणि काय म्हणतात, लय मोठ्या संकटाचा सामना करायचा आहे. एवढं मोठं संकट जीवनातलं काय म्हणतात का नाही, लय मोठं संकट त्याचा सामना करायचा आहे. आणि अशा संकटाचा सामना करायचा म्हणलं ना तर धीर धीर लय महत्त्वाचा आहे. मग आता तुम्हाला सांगते, आपल्या बी जीवाला भरपूर असं म्हणजे वाईट लागतंय, पण आता काय करणार आहे भावा बहिणीनं, नाही इलाज आहे. आईच्या जी बी जीवाला धुकधुकी धुकधुकी लागली असेल. आता काल तिची ऑपरेशनसाठी केस ही रात्री काढलेली बघून इतकं जीवाला वाईट वाटलं तुम्हाला काय सांगायचं. पण तरी पण तिच्या पुढं आम्ही आहे ना म्हणजे हे झालो. माझं देण काढते काय नाही.
हम्म.
तिला मी 2:30 वाजता फोन केला होता, म्हणलं काय घाबरू नको, म्हणलं मी येते म्हणलं लवकरच. माझं देण काढते काय नाही म्हणलं.
काय पी चहा. चहा पी.
पे पे पेतो मी पे. रात्री तिची अवस्था बघून अक्षरशः आहे ना इतकं म्हणजे वाईट लागत होतं, पण तरी पण आहे ना जीवाला दम धीर देऊन तिला धीर दिला. म्हणलं तू घाबरू नको आई, म्हणलं काही होत नाही, म्हणलं आता तुझं ऑपरेशन हे झालं ना म्हणजे तुला चांगलं चालायला हे येईल. म्हणजे तिला वाटतंय की ही माझ्या संग काय चाललंय, तिला आम्ही माहिती नव्हतं होऊ दिलं. पण ज्यावेळेस डोक्याची केस ही काढली ना भाऊ बहिणीनं, त्यावेळेस असं म्हणजे तिच्या शेजारच्या पेशंटची ही अशी डोक्याची केस ही काढल्या, मग तिला अशी भीती वाटायची, संशय यायचा की बाबा की का म्हणून असं करते ती ही डॉक्टर. मग तिला पण माहिती नव्हतं ना, तिला लय धीर देऊन देऊन आता म्हणलं हिला आता कुठपर्यंत आपण आडतरी ठेवायची. तिला म्हणलं अगं आई ती काय झालंय, म्हणलं ते तुझा आजार होता ना पहिला, मान दुखायची हे व्हायचं, मग त्यांनी आहे ना म्हणलं तुझ्या डोक्याला गाठ आली.
पी चहा लवकर पी ना.
हो पिते की.
निघायची लवकर.
डोक्याला गाठ आली म्हणलं, ती ऑपरेशन करून काढायची, त्याच्यामुळं तुझ्या पायाला हाताला रक्त पुरवठा होत नाही असं म्हणलं होतं. असं म्हणून तिला धीर दिलाय. चला भाऊ बहिणीनं गडबडी झाली. किती वाजले आता?
आता काय माहित मी काय मोबाईल तिकडे आहे.
तुमचा मोबाईल आणि ते आहे की
ते चहा पी ना.
मी पिते की थोडा
बरं.
घातला का सुट्ट्यात?
मग गार लागतंय.
तर तिला धीर दिलाय की म्हणलं तुझ्या हातापायाला रक्त पुरवठा व्हायना, म्हणलं ती थोडी नॉर्मल आहे ना, म्हणलं टेन्शन म्हणजे पहिली तुझं डोकं ही दुखायचं, त्यांनी म्हणलं झालं असेल काय रक्त पुरवठा होत नव्हता, त्याच्यामुळं ती काढणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केस काढणं गरजेचं आहे. म्हणलं काही घाबरू नको, म्हणलं तुला काही नाही होणार, देव आहे ना गरिबाच्या पाठीशी असतो. काय म्हणतात ना, माणसाने साथ सोडली तरी चालेल पण परमेश्वराने साथ सोडली नाही पाहिजे. म्हणलं काही घाबरू नको, तू एकदम क्लिअर पहिल्यासारखी ठणठणीत होणार, काही काळजी करू नको. लय भाऊ बहिणीनं तिला रात्री पण मी 2:30 वाजता ज्यावेळेस फोन केला ना त्यावेळेस भरपूर असं समजून सांगितलं, पण किती केलं तरी तिला भीती तर वाटतच असणार आहे. ही गोष्ट खरी आहे, कारण की ती दवाखान्याच्या बाबतीत तर लय भेकाड आहे आणि ही पहिलीच वेळ आहे की तिची इतक्या दिवस दवाखान्यात राहायची आणि ही सगळं एवढ्या मोठ म्हणजे पहिल्यांदा तिनं ज्यावेळेस तिला ती प्रॉब्लेम होता, डोकं दुखायचं, मान दुखायची, त्यावेळेस केलं असेल दवाखाना त्यावेळेस आम्ही लहान लहान होतो, पण आत्ता आहे ना ही पहिलीच वेळ आहे 4-8 दिवस अशी दवाखान्यात घालवायची आणि अशा मोठ्या मोठ्या मशिनरीत जायची, सगळे अशा चेकअप करून घ्यायची, ही तिची पहिलीच वेळ असेल. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, ती घाबरती. पण आता 4-8 दिवस दवाखान्यात राहिल्यामुळं थोडीशी तरी धीट झाली, नाही तर MRI करायला तयार होत नव्हती. MRI जर पहिल्यांदाच जर तयार झाली असते ना करायला तर आज म्हणजे जास्त दिवस लेट पण झालं नसतं. त्यावेळेस तिचा हातपाय पण थोडं थोडं चालत होतं. आता सध्या तिची परिस्थिती अशी आहे की तिला चालायला येत नाही, बरोबर का नाही? येईल गरिबांचा वाली, गरिबांचा पाठीराखा परमेश्वर असतो. त्याच्यात कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, धीर द्यायचा सोडून काही काही लोक तर नुसता खचवायचा प्रयत्न करतात, पण असू द्या, चला सगळं परमेश्वरावर सोडायचं आणि चालायचं. किती वाजले हो?
5:30.
5:30. निघायचं बाई मग, निघायचं.
मग काय करायचं?
बरं चला भाऊ बहिणीनं, निघायची तयारी चालली आता. तुमचं दाजी गाडी काढते ते काय. काढली दाजींनी तुमच्या गाडी. पिओ, ए पिया, पिओ, ए दरवाजा लावून घे ह्यो आतून. आणि ह्यो दुसरा बी आतून लावून घे दरवाजा, बाहेरून लावते ह्याची कडी त्याची. गिजर फिजर बंद केलेला आहे का? गिजर फिजर बंद आहे का हो? हा, चला भाऊ बहिणींनो, निघालोय आता. दवाखान्यात गेल्यावर तर बनवणच मग मी व्हिडिओ. तर आईपाशी तर काही नाही बनवणार बरं का मी व्हिडिओ, बाहेर गेल्यावर बनवेन. आईची आता आईचं आज ऑपरेशन आहे.
तर भाऊ बहिणींनो, रस्त्यात आलोय आता. कुठं येतं?
रस्त्यात आहे, रस्त्यात.
आता हो का?
अजून हाय रोड लय लांब आहे आपल्याला इथून. मधल्या रोडने आलो तर आपण शॉर्टकटनी.
हा. लय गार लागलं गाडीवर.
हा, आता गार लागलंय.
उजडू सुद्धा दिलं नाही आम्ही अजून आहे ना. तुम्हाला सांगते, नगर आलं का जवळ?
नगर नाही अजून. ही वाळकी आली. वाळकीच्या अजून पुढं बरंच लांब आहे ना.
असं?
अजून 10 किलोमीटर असन, 10-15 किलोमीटर असन अजून हाय रोड. आणि तिथून पुढं परत अजून आपल्याला 20-25 किलोमीटर जायचंय. म्हणजे 10 ही आणि ती 25, 35 किलोमीटर अजून जायचंय आपल्याला.
35.
पण आता कसं आहे, सकाळच्या पारी म्हणजे लवकर का निघालो की वाहनं नसत्यात, मोकळा रस्ता असतो आणि मग रस्ता बी उरकतो. आणि दाजीला काय करायचंय बघायचंय परत तिथं ऑपरेशन कधी सकाळचं लवकर आहे का जर दुपारी का काय.
करा बरं फोन. फोन करा की.
कोणाला कोणाला
राजूला फोन करा की.
करू आता तास तिथं गेल्या बघू, विचार जायचंच की आपल्याला तास तास दीड तासात जातोच ना आपण, आहे का नाही? मग जर नियोजन झालं तर मला इकडून मी असा कामावर जाणार आहे, डायरेक्ट हायवे रोडने जाणार आहे. हिला तिथं सोडतो.
ही गाडी घेऊन, ही गाडी घेऊन जात.
हा, मग त्याला काय, मग कोणची गाव आहे ना, तुम्हाला काय तर करायचे आता तिथं गाडीचं.
बघितलं ना? बरं चला, उशीर न करता जायचं येरवाळी.
हा, काय होतंय, काम पोरं नाहीत तिकडून, ती पोरं ओरडत्या दाजी लवकर या काम.
हायवे रोड आहे भावा बहिणीनं, हायवे रोड फुल चाललाय.